नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. अकोला, अमरावती, नागपूर, लातूर तसेच मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, या सर्व शहरातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावाने मोठी उसळी घेतली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला हरभरा बाजारभाव जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये बहुतेक तीन जाती आहे. त्याच्यामध्ये लाल हरभरा, चाफा हरभरा, गोल्डन हरभरा, गरडा हरभरा आणि काबुली हरभरा. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त काबुली हरभऱ्याचे आजचे बाजारभाव मुंबई या ठिकाणी आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे. तर लाल हरभरा हा सहा हजार ते नऊ हजारपर्यंत गेला आहे. सर्वात जास्त आवक असणारे आपण बाजारभाव बघूया. पहिलं मार्केट जे आहे याच्यामध्ये सर्वाधिक आवक आज महाराष्ट्रातली बघायला मिळते, तिच्यामध्ये आहे अमरावती. अमरावती हरभरा मार्केटमध्ये पाच हजार तीनशे ऐंशी जवळजवळ सहा हजार क्विंटलच्या आसपास आवक आली आहे. बाजारभाव या ठिकाणी चांगले असल्याचं पाहायला मिळतं. पाच हजार सातशे ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये बघायला मिळतात. सर्वाधिक बाजारभाव अमरावती शहरामध्ये सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे. सरासरी दराचा विचार जर केला अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये गेल्या काही दिवसापासून जो पन्नास पंचावन्नचा बाजार होता तो बाजारभाव थोडासा ढकलल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे त्याच्यावर विचार जर केला तर मलकापूर दोन हजार तीनशे ऐंशी क्विंटल आवक आली आहे. पाच हजार दोनशे रुपये ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर हरभरा मार्केटमध्ये मिळाला आहे. सर्वाधिक दर या ठिकाणी मिळाला आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये बघा एकूण आवक जर बघितली तर अमळनेर पंधराशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार सहाशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर हरभरा मार्केटमध्ये बघायला मिळतं. जळगाव अमळनेर हा भाग हरभऱ्यासाठी प्रसिद्ध असणारा भाग आहे. इथे सरासरी दर सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ रुपये प्रति किलो असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये एकूण आवकचा विचार जर केला तर हिंगणघाट सात हजार साठ क्विंटल आवक आली आहे. पाच हजार तीनशे ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये त्रेपन्न ते एकसष्ट रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये हिंगोली पाचशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगोलीमध्ये बाजारभाव सर्वाधिक सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा आहे मुंबई. सर्वाधिक बाजारभाव मुंबईमध्ये आज मिळाला होता आठ हजार आठशे रुपये. सरासरी दर जो आहे अठ्ठ्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी रुपये किलो आहे. आवक जर बघितली तर ती आवक आहे नऊशे अठ्ठावन्न क्विंटल. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा एक आढावा घेऊया. मूर्तिजापूर सहा दोनशे, अंबड सहा हजार, देऊळगाव राजा पाच सहाशे, मेहकर पाच नऊशे, नांदगाव सहा शंभर, तासगाव पाच सहाशे, किल्लेदारूर पाच पाचशे, काटोल पाच नऊशे, सिंधी पाच नऊशे, दुधनी सहा हजार, अकोला पाच सहा हजार, अमरावती पाच हजार नऊशे, हिंगणघाट सहा शंभर, मुंबई आठ हजार आठशे, मूर्तिजापूर सहा दोनशे, अंबड पाच सहा सहा हजार, मेहकर पाच नऊशे, नांदगाव सहा हजार शंभर, तासगाव पाच हजार सहाशे, भद्रावती पाच सातशे, मुरुम सहा हजार दोनशे, धुळे सहा हजार पाचशे, तुळजापूर पाच हजार सातशे पन्नास, अमळनेर सहा हजार नऊशे, धुळे बीड पाच हजार तीनशे, हिंगोली कानेगाव नागा पाच हजार, अहिल्यानगर पाच सहाशे, पुणे आठ हजार दोनशे, माजलगाव पाच चारशे, भोकर पाच सातशे, हिंगोली पाच नऊशे, करमाळा पाच हजार आठशे, राहता पाच हजार सातशे, अमळनेर पाच हजार नऊशे, मलकापूर पाच हजार नऊशे, दिग्रस पाच हजार नऊशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे हरभरा बाजारभाव. तसेच सोयाबीन असेल, मका असेल, कांदा असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभरा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वात आधी आपल्या चॅनलच्या पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.